Avchitwadi.
ह्याला गाया लईच खराब करते तो.
काय श्यामराव, झालं का झाडून?
झालं तो झालं गाव फिरून?
गाव कुठं फिरतोय, काम आहे तुमच्याकडे.
माझ्याकडे काम आहे.
अहो ते आपल्या गावरे आणि एक वाडा लागत होता, द्या ना राव तेवढा.
अय ते गायचे खायचे वाडे येते का फुकट येते काय?
अहो संसू दे, सणाला लागतात मला, मला अशा घरी लागत काय गायांना टाकायला.
माझ्याकडे नाही, जाय मला द्यायची.
अरे दिनराव एवढ्या गाय आहेत म्हणून मी तुझ्याकडे आलो ना राव. गाय आहेत वाडे आहेत, दी एखादा.
तुला सांगितलं मला नाही द्यायचं म्हणून, जा निघ.
अरे खुशाल सणाला नाही म्हणतो राव तू.
हा हा सणाला नाही म्हणतो होय.
तो माणूस की सोडली ना, सोड.
हा तुला सण सू दे, बायको नाही घरी न काय नाही, चालला सण करायला.
माझी बंगडी. बरं झालं टायमावर भेटल्या.
अय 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 झाल्या, अयो काय गौरे चोरीतो काय आमच्या?
अरे चोरीतोय कुठं, लागत आहेत म्हणून चालली आहेत.
नको नको गौरे नेऊ नको आमच्या, आम्हाला लागत आहेत होळी पेटवायला माहिती का? एक तर आहे ना आमची लय मोठी होळी आहे.
मला बी होळी पेटवायला लागत आहे का, मला शेकायला थोडी लागत आहेत अवघ्या.
तू नेऊ नको गौरे आमच्या, जाय ढळ बाजारातून विकत घेऊन ये जाय.
अरे पैसे नाहीत म्हणून आलो मी माणूस की नाही तुझ्याकडं.
अरे कोणाकडून तरी ना वीस रुपये घे, वीस रुपयाच्या पाच भेटा त्यात, जाय ढळ.
आणि तो एक दिले काय हे होईन काय झिजत्यान काय तुझ्या गावऱ्या?
नाही नाही ह्याच कमी पडते ना राव आम्हाला, तू जाय ना. अरे जाय ना तू, खुशाल घेतोय ढळ.
ऐ नको देऊ जा. काय माणूस आहे.
पाय ना राव एवढं गौरव.
काय वहिनी झालं का झाडून?
हा झालं, थोडंसंच राहिलं काय हो.
आज लय तुपाचा वास येतोय राव घरात, पोळ्या बिळ्या केल्या असत्या.
अहो आता आज होळी म्हटल्यावर पुरणपोळी करावंच लागेल ना.
हा वाडा ना मग थोडेफार गेलं असतं जेवण.
हो तुम्हाला काही कळतं का? एक तर माझ्या घरचे आलेले, माझं नवरा आलेला आहे घरी, आता मध्ये झोपलेले आहेत ते.
होय
ते काय म्हणतील सारखं सारखं कुणी कुणी जेवायला राहतच, आमची पण काहीतरी प्रायव्हसी असते का नाही?
हा
मग जा आता तुम्ही.
चालतंय. काय deputy कुठे चालली?
अरे नमस्ते जालू, काय म्हणतो?
काहीच नाही, तुमच्याकडे काम होतं एक.
बोल ना.
अहो ते गावऱ्यान वाडा लागत होता राव.
मग त्याला कशाला विचारायला पाहिजे? आज होळीचं काय, त्याला चोरून न्यायचं असते उलट. जाय घेऊन तिकडे गावरे आहेत पलीकड, आणि ते जाणारा पक्षी पलीकड गोठा आहे का तिथे वाडे ठेवले सकाळी आणलेले.
हा deputy तुम्ही खरंच दिलदार माणूस आहेत राव. ते श्याम्याकडे गेलो, त्यांना लई फिसक केली, फक्त दोन गावऱ्या मागितल्या, माझ्याकडे गाय नाही म्हणून. म्हणलं एखादा वाडा आणि दी दोन एक राव गावऱ्या. नाही नाही म्हणला, जा पळ घरी.
आणि त्या योग्याकडे गेलो राव, योग्या गावऱ्या वाळीत होता, दोन चार गावऱ्या उचलेल्या, तुला बोलला राव नाही ते. आणि ती सुगंधा वहिनी काय ते आता अशाच आहेत.
बरं जाऊ दे, सणासुदी नाराज नको होऊ, तू घेऊन जाय माझ्याकडून. शामराव काय डोक्या मी काही असेल त्याच्या गुणगण, आणि या वेळेस तरी कुठं कावरे आहेत, या वेळी कुठून तरी आणले असतात. जाऊ दे मूर्ती, तुला काय लागत ती घेऊन जाय माझ्याकडून.
चालतंय deputy, पण अशी बी बायको नाही आहे घरी, पण संस्कृत करावं लागेल का नाही deputy?
हम्म हा, जरी बायको घरी नसली तरी सणसूद करायचा. आपले जे महाराष्ट्रीयन सण आहेत ते सगळे करायचे म्हणजे करायचे.
हा हा आता किती वाजल्या?
अगदी बरोबर आहे. आता वाजले तर पावणे सहा. तू होळी किती वाजता पेटणार आहे?
हा साडेसहाला पेटीन.
किती वाजता पेटणार आहे? साडेसहाला पेटणार आहे का?
हा चालतंय, तिथे आहेत ना?
बरं जाय जाय, साडेसहाचाच मुहूर्त आहे मला वाटतं. हा जा तिथे घेऊन जाय जाय.
हा
काय नाही ते नेलं तुला.
हा हा
चल भाऊ, पेटीली का होळी?
हा पेटीली.
होळी पेटली होळी.
हा,
या दर्शन घ्या.
होळी माते सगळे जालूचे दुःख जुळून जाऊ दे ग याच्यात, सगळे दुःख ने सगळे त्याच्यासोबत. ये बस.
हा मग बसायला आणतो.
नाही नाही, राहू दे राहू दे, बस.
नाही काय हे बस रे, बसायला आणायला आम्ही काय कुठं लई याच्यातले आहेत का काय?
जालू चुकलंच बरं का मग. थोडा जरा मी त्याला बोललो जरा, मग आला होता तो.
जाऊ दे, सणासुदी दादा तो वेगळा याच्यामध्ये होता.
जालू माफ कर बरं का मला, मी लईच बोललो तुला मगाशी सणासुदीचं.
अरे काय माफ कर, सणासुदीचं तुझ्या घरी आला तू ते वगैरे हे तंडत बसला त्याच संग. तुझी संकुचित वृत्ती आहे ना त्या होळीमध्ये पेटून टाकली पाहिजे. अरे जालू, अरे आपल्या गावातला माणूस आहे.
हा
आणि मला सांग, हे सण केलेत तरी कशाला? पूर्वजांनी आपल्या सगळ्यांनी गावातल्यांनी एकत्र यावा, एकोपणी राहावा, सगळ्यांनी सण साजरे करावा. दिवाळी म्हण, रमजान म्हण, परत तुला सांगतो ख्रिसमस म्हण, सगळे एकत्र येतात, साजरे करतात आणि एकोपणी राहतात. आणि आपली ती भारतीय संस्कृती आहे, आहे का नाही?
खरं आहे
हा
सणासुदीला लेकी बाळी घरी येतात, पै पाहुणे घरी येतात, सगळे एकत्र करतात, गावातले लोक एकत्र येतात, बरोबर आहे का नाही?
खरं आहे.
नुसती मान हालू नको, इथून पुढे त्याचा अंगीकार कर आणि तुझी ती संकुचित वृत्ती त्या होळीमध्ये टाक.
नाही नक्कीच मी मी होली मातेला तेच म्हणेन की मा माझे विचार आणि ती वृत्ती जळून खाक हो आणि मी एकोप्याने राहावं गावामध्ये सगळ्यांची, हीच मी प्रार्थना करेन.
हा हा आता कसं आहे, आणि गावातला एखादा जर गोरगरीब असेल काय असेल, त्याला आपल्या सणामध्ये कसं एकत्र आणता येईल किंवा त्याचे त्याच्या भावना कशा समजून घेता येईल हे महत्वाचं आहे. समजलं का?
खरं आहे deputy.
आता जालू एक काम कर, मी डाबा घेऊन आलोय, तिनं गरम गरम पोळ्या, कुरडाया, पापड, भजे सगळं दिलंय आणि येऊ पण डाबा घेऊन आलाय. मस्त काम करायचं. आता मी काय घरी जेवणार नाही, त्याला सांगलंय मी जालूच्या तिथे जेवणार. तू ताटले घेऊन ये मस्त, इथं इथंच जेव का आज जेवायचंय?
नाही आपण
नाही नाही आपण इथंच आणू तिघं बी
इथंच जेव.
आपण ईदच जीव,
दणकून.
हा
कारण मी सुद्धा घरून डबा त्यासाठीच आणलेला आहे. कारण कसं आहे, घरचे म्हणले जालू एकटा आहे, नाही आपण इथंच जीव आहे की नाही, म्हणजे त्याला एकटेपणा वाटणार नाही आणि सणसूद एकत्र साजरा होईल.
हा आणि भावासारखं आहे, त्याचा राग धरू नको. आणि बरं का मित्रांनो आणि बरं का मंडळी, या शामराव सारखी संकुचित वृत्ती आधी त्या होळीमध्ये जाळून टाका.
नाही नाही.
सगळे एकोप्याने राहा, एकत्र या आणि सण साजरे करा.
आमच्या संपूर्ण दे धमाल टीमकडून आपल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.